नंदनवन पोलीस ठाणे हद्दीत जबरी चोरीचा थरार उडाला होता. फिर्यादी यश कैलास शिंगडे व एकोणवीस वर्ष, अनुजी नगर हे आपल्या मोटरसायकलवरून जात असताना दोन आरोपींनी त्यांची गाडी अडवून हातबुक्कीने मारहाण केली. त्यानंतर फिर्यादीच्या खिशातील विवो कंपनीचा मोबाईल व अठ्ठावीसशे रुपयाची रोकड जबरीने हिसकावून नेली. या घटनेनंतर तक्रार दाखल होताच नंदनवन पोलिसांनी तत्काळ तपास सुरू करून आरोपींना गजाआड केले आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे मोहम्मद सोहेल मोहम्मद अशरफाक, वय पंचवीस वर्ष, राहणार हसनबाग कब्रस्तानजवळ नंदनवन आणि शाहरुख शेख उर्फ पेंटर शेख मोहम्मद, वय सत्तावीस वर्ष, शिवणकर नगर झोपडपट्टी नंदनवन. दोन्ही आरोपींनी जबरी चोरी केल्याची कबुली दिली असून पोलिसांच्या ताब्यात आहेत.
तक्रारदार यश इंगळे हे त्यांचं फार्मसी दुकान बंद करून घरी जात असताना खरबी चौक ते वाठाडा चौकच्या दरम्यान अ, त्यांच्या पाठीमागून ते टू व्हीलरने जात होते. त्यांच्या मागून आलेल्या एका मालवाहू ऑटोरिक्षाने त्यांना त्यांच्या पुढे जाऊन त्यांचा रस्ता अडवला, गाडी थांबवली आणि त्या मालवाहू रिक्षातून तिघेजण खाली उतरले आणि अ, त्यांना मारहाण करून त्यांच्याकडील बाराशे रुपये आणि त्यांचा मोबाईल हिसकावून घेतला आणि त्यांना चाकूचा धाक दाखवला व ते तिथून पळून गेले. सदरची अ, तक्रार फिर्यादीने दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये सोहेल खान या आरोपीला अ, तात्काळ अटक करण्यात आलेली आहे आणि इतर जे दोघेजण आहेत त्यातील एक अ, शेख शाहरुख नावाचा आरोपी आहे आणि त्याचा साथीदार, असे दोघेजण फरार आहेत. त्यांना देखील अ, प- नंदनवनचे तपास पथक त्यांच्या मार्गावरती आहे. लवकरच त्यांना देखील अटक करण्यात येईल. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास पी एस आय दळवी करत आहे करीत आहेत. अ, सदरची कामगिरी आम्ही अ, वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनात केलेली आहे.